आता चालू होतोय.
दोन विषय बघा, ज्यावेळेस आपण ही बैठक घेतली होती त्यावेळेस असं ठरलेलं होतं की शेतकऱ्यांचे जे काही निवेदन येतील त्या अनुषंगाने ठरवण्यात येईल. आता मी माहिती घेतल्यानंतर मला जी माहिती मिळालेली आहे कलेक्टर साहेबांकडनं की बाबा की आपलं चोपडा यावलचा जो भाग आहे तिथे शेतकऱ्यांची सहमती आहे, फक्त एक वेळा त्यांना काय कुठून जाणार आहे त्याची सगळी डिटेल वगैरे माहिती देऊन ते करायचं होतं.
Maharashtra राज्य वस्त्रोद्योग
दुसरं की रावेरचं आपण त्याही दिवशी बघितलं सगळ्यांनी की रावेरच्या लोकांचा खूप विरोध होता, त्याच्यामुळे ते आता सध्या स्टॉप करण्यात आलेलं आहे ते काम आणि त्यानंतर आता ही पुढची प्रोसिजर हळूहळू सुरू होईल.
माननीय माजी आमदार नितीनदादा चौधरी यांना मी विनंती करतो, कृपया आपण व्यासपीठावर येऊन आपले मनोगत व्यक्त करावे. आदरणीय
टिश्यू कल्चरची आपण हिंगोण्याला पाहणी केली, पण विरोधी पक्षाचं असं म्हणणं आहे की ते मुक्ताईनगरला होत आहे.
ते सालबर्डीसाठी आपण प्रयत्नशील आहात असा आरोप विरोधकांकडून केला आहे.
बघा, माझं ज्यांनी ह्या बातमीबद्दल एवढी अफवा पसरवली, हायवेच्या बाबतीतही तेच केलं होतं. विरोधकांचं काम आहे विरोधात बोलणं. विरोधकांनी एवढ्या वर्षात इथे काही बोंब पाडली नाही. आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून आदरणीय नरेंद्र मोदीजी आपल्या देशाचे प्रधानमंत्री आहे, अमित शहाच्या सहकार विभागाकडनं आज हे टिश्यू कल्चर लॅब 3 राज्यांचं आपल्या जिल्ह्यामध्ये उभारलं जात आहे.
बाकी कोणीही कृपया व्यासपीठावर जाऊ नका. कृपया स्वयंसेवकांनी व्यासपीठावर ज्यांची नावं विसरली असेल त्यांना सुद्धा विनंती आहे.
आदरणीय आपल्या राज्याचे मुख्यमंत्री असतील देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली आपण ह्या गोष्टीसाठी मागच्या काही दिवसापासून म्हणजे काही महिन्यापासून मी पाठपुरावा करत होते.
अभिष्ट चिंतनाचं सोपण आपण नंतर संपन्न करणार आहोत. माजी आमदार आदरणीय शिरीषदादा चौधरी व धनंजयदादा चौधरी व्यासपीठावर परमपूज्य आचार्यांना अवतरण दिनानिमित्त शुभेच्छा देत आशीर्वाद देत.
आपल्याला सुद्धा माहिती आहे की केळी हे आपलं प्रमुख पीक आहे. इथे आपलं बनाना क्लस्टर झालं पाहिजे याचे सातत्याने माझे प्रयत्न राहिलेले आहे. जे देशामध्ये 12 हॉर्टिकल्चरचे क्लस्टर आहेत त्याच्यामध्ये आपण हे बनानाचं क्लस्टर मंजूर करून घेतलेलं आहे कृषी मंत्रालयाच्या माध्यमातून. आणि हा जो टिश्यू कल्चर जो प्रोजेक्ट आहे आदरणीय आपले गृहमंत्री आणि आपले सहकार मंत्री अमितभाई शाह यांच्या मंत्रालयाच्या माध्यमातून पाठपुरावा करून तो जळगाव जिल्ह्यात व्हावा याच्यासाठी माझे प्रयत्न होते आणि तो झालेला आहे मंजूर. जे सर्वेवाले होते ते 2 वेळा नाही 10 वेळा इथे व्हिजिटला येतील. शेवटी ते त्यांच्यावर अवलंबून आहे की त्यांना हिंगोणाची जागा पाहिजे की रावेरची जागा पाहिजे की मुक्ताईनगरची जागा पाहिजे, अजून कुठली जागा पाहिजे. कारण की शेवटी ते माती परीक्षण आहे, तिथे नंतर विंड फिजिबिलिटी बघतील, पाण्याची फिजिबिलिटी बघतील, सगळ्याच गोष्टी बघणार आहे.
आदरणीय धनंजय दादा चौधरी या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्ताने आपले मनोगत व्यक्त करतील.
आणि आम्ही सुद्धा असं कोणता आग्रह धरलेला नाही की ते मुक्ताईनगरलाच झालं पाहिजे किंवा हिंगोणालाच झालं पाहिजे किंवा रावेरलाच झालं पाहिजे. माझा प्रयत्न होता की आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये आला पाहिजे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना फायदा झाला पाहिजे. याच्यात कोणत्याही प्रकारचं राजकारणाची करायची गरज नाही. आज आपण बघू शकतो की केळीचं उत्पन्न घेत असताना शेतकऱ्यांना बराचसा खर्च लागतो. आज एक टिश्यू कल्चरचं रोप घ्यायचं असेल तर जे 14, 12, 13 रुपयावर होतं आज ते 21-22 रुपयावर येऊन पोहोचलेलं आहे. सरकारच्या माध्यमातून जर हे रोपाची किंमत जर कमी होत असेल तर त्या माध्यमातून लाखो शेतकऱ्यांना याच्यामध्ये फायदा होणार आहे. आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी शेतकऱ्यांचा कसा फायदा होणार ही माझी जबाबदारी आहे. त्याच्यामुळे हा प्रकल्प होण्यासाठी महत्त्वाचा आहे. मी आधीसुद्धा जेव्हा इथे केळी परिषद झाली मी त्यावेळेसही सांगितलं होतं की याच्यात कृपया करून कोणी राजकारण आणू नये, कारण की मागच्या वेळेसही असे बरेचसे अनुभव माझ्या संदर्भात आलेले आहे की जेव्हाही काही काम करायला गेलं की तेव्हा काही ना काही राजकारण आणता, मग ताईंनी कारखाना विकत घेऊन घेतला, मग ताईंनी हा प्रकल्प इकडे हलवला. याच्या मागे कोणताही माझा व्यक्तिगत हेतू नाही. हेतू एवढाच आहे की जळगाव जिल्ह्यामध्ये केळी संबंधित जे काही प्रकल्प असतील ते झाले पाहिजे, त्या माध्यमातून रोजगाराची निर्मिती होते आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कसा फायदा होईल हा प्रामाणिकपणे माझा हेतू आहे. आणि जे काही त्यांना बघायचं आहे, असं नाही आहे की आता तुम्ही बघू शकता की देशाचे गृहमंत्री अमित भाई शहा त्या मंत्रालयाचे मंत्री आहे.
पण आज माझी इच्छा होईल, कारण की एक धार्मिक कार्यक्रम आहे, परंतु त्याचबरोबर एक सामाजिक कार्यक्रम आहे.
एवढी तर माझी पण हिंमत नाही की मी त्यांना जाऊन सांगू शकते नाही हिंगोणा करू नका, सालबर्डी करा, सालबर्डी करू नका, हिंगोणाला करा.
स्वास्थ्य संदर्भ असेल या संदर्भात एक मोठं आंदोलन भविष्यात उभं करायची माझी इच्छा आहे, त्याची सुरुवात आहे.
शेवटी तो त्यांचा निर्णय आहे. रिपोर्ट येईल, इथे सर्वे होईल.
म्हणून त्यामध्ये या सगळ्या राजकीय प्रतिनिधींची, अधिकारी वर्ग सर्व सर्वांची त्यामध्ये आवश्यकता आहे.
आणि ज्या कोणी मी बऱ्याचशा पेपरमध्ये ही पण बातमी वाचली की मग दुसऱ्यांदा सर्वेला का आले, मी त्यावेळेसही बोलली 2 वेळा काय 100 वेळा येतील, 10 वेळा येतील, तो त्यांचा कौल आहे, त्यांना कशा पद्धतीची जागा पाहिजे.
त्यामुळे आपण आज संतांच्या आधी आपण सर्व सन्माननीय सर्व या सदस्यांना बोलायची वेळ पण दिली आणि यासाठी मी त्यांना मंच दिला की ते इथे
माझ्यासाठी आनंदाची बातमी ही आहे की ते आपल्या मतदारसंघात आलं आणि ह्या माध्यमातून शेतकऱ्यांना याचा फायदा होणार.
ताई, जर पाहिलं आपण महामार्ग चोपडा आणि त्या शिरपूर भागामध्ये जुन्याच महामार्गावरती केला जात आहे, परंतु
येऊन माईकवर बोलले का की त्यांची जबाबदारी अधिकाची जास्त वाढते.
असं
आपले
त्यांना
नाहीये. हे
ताई, दुसरा
माईकचा काही
बघा, मी त्यावेळेस
विषय असा आहे जो
जबाबदारी तर त्यांची जबाबदारी वाढवतं.
एकच मिनिट, त्यावेळेस मी आधी सांगितलं होतं बघा, जिथे जो शेवटी याच्यात टेक्निकल बऱ्याचशा गोष्टी असतात, शहरापासनं कोणताही हायवे बघा, आता आपला जो नॅशनल हायवे 6 जरी तुम्ही बघितला तो शहरांपासनं बायपास झालेलाच आहे.
म्हणून संजू भाऊ नाही म्हणत होते बोलायला आधी. मी म्हटलं बोलायचं आहे, ते यासाठी बोलायचं की जबाबदारी वाढते. म्हणून मी आज अशा पद्धतीने थोडंसं करतोय.
जिथे जुना एक्झिस्टिंग रोड जेवढा वापरता येईल आपण तेवढाच वापरायची सूचना दिलेला आहे, पण जिथे बायपास करावंच लागणार आहे कारण की एवढे घरं उठवणं काही शक्य नाही आहे, तिथे परत राजकारण होईल, परत आपलेच लोक तिथे मध्ये येतील, तर एवढं शक्य नाही.
आणि एरवी माझा पूर्ण तुमच्यासाठीच असतो, 365 दिवस नाटकचा दिवस आहे तुमच्यासाठी माझ्यासाठी. म्हणून मला नाही वाटत की तुम्हाला कंटाळा येईल किंवा गरमी वगैरे होईल, परंतु हे सगळं जे चर्चा या ठिकाणी होते आहे महाराज परंतु मोर एना पीठ से गोरिया में लागे.
म्हणून जसं जसं शक्य होतं तसं तसं करत चालतोय, कारण की हायवे हा झाला पाहिजे ही माझी पण प्रामाणिकपणे इच्छा आहे, कारण की त्याच्यावर नक्कीच आपलं ह्या भागाचं डेव्हलपमेंट डिपेंड आहे, पण त्याचबरोबरने शेतकऱ्यांच्या काही ज्या भावना आहेत त्या सुद्धा ग्राह्य धरूनच ह्या रस्त्याचं काम त्या मी रावेरचं त्यांना स्टॉप करायला लावलेलं आहे, कारण की मला एका भागातल्या लोकांमुळे दुसऱ्या भागातला रस्ता होऊ नये असं करायचं नाही आहे, कारण की मी आधी सांगितलं ठीक आहे, आज त्या लोकांना लक्षात येणार नाही, मे बी उद्या इकडचा हायवे झाल्यानंतर त्यांना कळेल की बाबा हायवे आपल्यासाठी इकडनं गेलं गरजेचं आहे.
गुजराती माँ की कहावत, मध्य प्रदेश से, Maharashtra से जुड़े हुए सभी हमारे जो कार्यकर्ता है समर्पित, अंडरलाइन समर्पित, कि किसी की कोई अपेक्षा नहीं है कि हमारा सम्मान हो, हमारा नाम लिया जाए या घोषणा की जाए कि हमने संस्था के लिए क्या किया है, ऐसी कोई किसी
ज्यावेळेस त्यांची मानसिकता तयार होईल त्यावेळेस
म्हणजे
की अपेक्षा नहीं है.
आपण प्रयत्न करू, पण सध्या आता जोपर्यंत, कारण की हा नॅशनल हायवे आपणही बघितलं असेल की गेल्या अनेक वर्षासाठी याच्यासाठी प्रयत्न करत होतो, आता तो PM ऑफिसकडनं त्याला सँक्शन मिळालेला आहे आणि एक वेळा रस्ता हा कॅन्सल झाला तर परत हा नॅशनल हायवे होणार नाही, कारण की डी नोटिफिकेशन झाल्यानंतर परत त्याला रिवाईज करता येत नाही.
और कुछ भी अपेक्षाओं को रखे बगैर हमारे खास करके सतपंथ संप्रदाय के हमारे जो भी अनुयायी गुजरात, मध्य प्रदेश, Maharashtra से है, सबका इसमें योगदान है. यहाँ से कहा गया कि मैं कभी पर्ची में लेके किसी के पास नहीं गया, ये सब जब बना रहा था तब.
म्हणून त्यावेळेसही मी शेतकऱ्यांना तीच अपील केली होती की आपण याच्यामध्ये सहकार्य करावं, जो काही मोबदला आहे तो नक्कीच जो काही सरकारच्या पद्धतीने आहे ना, आपल्यालाही कोर्टात जायचे अधिकार असतात, कोर्टाने जर आदेश वाढवून देण्याचं मिळालं त्यावेळेस मिळतील, पण शेतकऱ्यांचे विचार घेऊन त्यांचा हितचा विचार करूनच ह्या रस्त्याचं काम होईल.
उसका जवाब ये है कि मुझे पर्ची में लेके कहीं पे जाना पड़े ऐसा समय हमारे संप्रदाय के अनुयायियों ने मुझे आने नहीं
आपण.
ते रावेर तालुक्यात पूर्ण काम बंद राहील की फक्त विवऱ्यापासून पुढे? <laughs> कारण अफवा अशी आहे की मुक्ताईनगर पासूनच, मुक्ताईनगर तालुक्यातून रस्ता नेण्याचा घाट काही लोकांचा आहे.
अरे बाबा मुक्ताई, मला तेच कळत नाही, हे जे एवढे बोलणारे मागून सोशल मीडियावर जे बोलतात ना, एक वेळ माझ्या समोर बसवा किंवा मी एकेकाचं क्लिअर करते की काय. आपण आधी बघितलं असेल की याचं जे नोटिफिकेशन म्हणजे जे अलाइनमेंट केलेलं होतं मुक्ताईनगरकडनं केलेलं होतं, त्यावेळेस मीच विरोध केला होता की मुक्ताईनगरकडे घेऊन जायचं काही याचा संबंध नाहीये, कारण ऑलरेडी मुक्ताईनगर बऱ्हाणपूर मुक्ताईनगर ऑलरेडी 4 लेन होतोच आहे.
होतोय.
आमचा विषय होता की रावेर यावल चोपडा ह्या भागातनं हायवे गेला पाहिजे की जेणेकरून इथल्या शेतकऱ्यांना फायदा होईल, इथले जे कारण की शेवटी वाहतूक आहे. आज आपण बघू शकतो की एवढी हेवी ट्रॅफिक याच्यावर चालते. मागच्या वर्षी मेंटेन केलं, परत ह्या वर्षी तो खराब झाला. आता बरेच लोक म्हणतात मग एवढे 83 कोटी मंजूर केले, मग पैसे खाल्ले का तुम्ही, काय केलं? आता मला सांगा की 220 किलोमीटरला 83 कोटी रुपये कसे काय पुरणार आहे? एक वरचं लेअर टाकायचं फक्त त्याच्यात काम होतं. आणि ज्यांना शंका आहे त्यांनी माहितीच्या अधिकारामध्ये जाऊन सगळी माहिती घ्यावी, कुठे काय रस्ता कमी जास्त झालेला आहे, त्यांना पूर्ण तेवढी फ्रीडम आहे की कोणी माहितीच्या अधिकारात जाऊन RTI मध्ये जाऊन माहिती काढू शकतो. राहिला दुसरा विषय, जर ह्या रस्त्याला आपल्याला मजबूतीकरण चांगल्या पद्धतीचं करायचं असेल तर नॅशनल हायवेशिवाय आपल्याकडे पर्याय नाहीये. सावदापासनं रावेरपर्यंत हा रस्ता तात्पुरता थांबवण्यात आलेला आहे. जोपर्यंत शेतकऱ्यांची इच्छा होत नाही तोपर्यंत सध्या त्या रस्त्याला हात लावला.